माझं नाव लक्ष्मण तावजी दाते,
गाव?
तर नानवडे फणसवाडी.
बरं बरं बरं. हा, काय झालंय म्हणलं जलजीवनचं काय झालं मॅटर?
जनजीवनचा मॅटर म्हणजे कसं आहे, त्यांनीच तर फक्त जनजीवन सांगतात. एक वर्ष झालं आहे आज जवळजवळ करू करू काम करू, पण कसलं काम करायला इथं कोणी जर मागतच नाही, येत नाही. आदिवासी भागामध्ये इथं कोणी आलं जर एकदा, फक्त केव्हा येतात, निवडणुकीच्या टायमाला येतात. मग तेव्हा आम्ही असं करू आणि हे करू ते करू, नुसतं आश्वासन दिली. एक दिवस आले त्यांच्या निवडणुकीच्या काळामध्ये का गेले निघून, परत पुन्हा इथं कोणी येऊ शकत नाही आणि कोणाला विचारता आपला विचारती सुद्धा नाही.
ते काय झालंय, काय झालं टाकीचं, काय झालं म्हणताय?
आता टाकीचं टाकी एक वर्ष झालं आपला बांधून झालेली, परंतु या टाकीची अशी अवस्था आहे, तो नुसती बांधून गेलेत फक्त इथं. आणि हे नळ जे आपला घरोघर हे दिलेले आहेत, ही पाईपलाईन केलेली, ही साफ चुकीची झालेली. आणि मग आणि मग टाकी टाकीचं हे सगळं चुकीचं झालेले, हे सुद्धा हे नळ आपलं हे नळ बसवलं हे सुद्धा चुकीचं झालेले, हे सुद्धा आपलं चुकीच्या पद्धतीनेच हे काम केलेलं आहे. तसं ते काम करून गेले तसं परत ते पुन्हा आले नाहीत आणि काय नाही. आणि बरं पाण्याची व्यवस्था इथं इथं नाहीच आहे ना शेवटी. मग ते कुठल्या पद्धतीने आहे करणार, मग त्यांनी करून द्यायचं ना इथं. आणि तिचं अजून काम बाकी आहे शेवटी.
कधी आले ते ठेकेदार लास्ट टाइम?
ठेकेदार आहे ना, तसं म्हटलं तर अं, ठेकेदार कधी इथं <clears throat> आजपर्यंत थांबले नाही आणि कोणाला सांगितलं नाही का मी स्वतः ठेकेदार आहे.
नाही, थांबलंच नाही, थांबलंच नाही.
त्यांचं सुपरवायझर आलं, त्याला आम्ही म्हटलं ना हे काम कधी करायचे, मी स्वतः नऊ दहा वेळा म्हटलं असेल किंवा जास्त वेळा वर्ष झालं. ते फक्त म्हणजे हा करू ना उद्या परवा यायचे, असं बऱ्याच जणांकडे निरोप दिले, पण ठेकेदारांची ना आमची अजून ओळखच नाही.
ओळखच नाही ना कोण आहे तो.
नुसता येतोय जातोय. आणि हे काम बघा, ही टाकी कधी पडू शकते, तिचं काम कसं आहे किंवा काय केलंय, सिमेंट कुणी क तिचं काय आहे, लेवल कुणी काय तुम्ही बघताय.
अवस्था झालेली आहे ना, अवस्थाच झालेली आहे ना तिची.
शेवटी कधी आले ते? किती दिवस झाले?
आता वर्ष झालं काम बंद केलंय. तसं ते दुसरीकडे जायला येतात ह्या रोडनी, डकेवाडीला, पिंपरगण्याला त्यांचं काम सुरू आहे, नावेडला.
वर्ष झालंच ना.
तिकडे जाताना इथं हात केला ना, हा हा करायचे करायचे, गाडी बंद सुद्धा करते नाही, चालू मध्ये जातात निघून.
नाही नाही, चालू मध्ये जातात निघून इथं.
त्यांना वाटतं हे काय यांना कोण विचारते, म्हणजे असे.
कोण ठेकेदार, नाव माहिती आहे?
ठेकेदारचं नाव नाही माहीत,
नाव नाही माहिती बरं का, कोण आहे ठेकेदार कोण हा, काय नाही, काय नाही, काय नाही.
तिला बोर्ड नाही, काय नाही, बुवा कोण ठेकेदार आहे, बुवा कसलं काम आहे, किती याचे, ते सुद्धा सांगितलं नाही.
ह्या कामाला किती पैसे पडले तुम्हाला माहिती आहे?
नाही नाही
नाही, बोर्डच लागला नाही तर काय आम्हाला समजणार आहे ना.
ओके.
आता टाकीचं काम कसं झालं तुम्ही म्हणताय?
आता टाकीचं काम बघा ना तुम्ही, हे खालून पूर्ण पोकळ टाकीचं काम आहे ना.
पूर्ण चुकी झाले, पूर्ण पोकळ आहे.
आता तुम्ही हे बघा सिमेंट किती बाहेर आहे, हे प्लेअर लाईक पूर्ण सिमेंट बाहेर चाललंय, किंवा हे खालून बघा भेगा बिगा,
बेग आहे तर माहिती आहे, पोकाळ ते पडणार आहे बाप.
म्हणजे मोकळे ओपन.
पडणे
समजा हे पूर्ण भरून व्यवस्थित दाबून घेतलं पाहिजे नाही का, किंवा हे टाकी पूर्ण वाकडी झालेली आहे.
वाकडी झाली
मग समजा इथं सतत मुलं पाण्याला येणार किंवा कुठल्या गोष्टी, समजा टाकी खचल पडल, तिला अजून जिना नाही, काम अपुरच आहे. फक्त ते म्हणणार हा करायचे ना उद्या परवा, पण असं वर्ष झालं उद्या परवा चाललंय.
नाही नाही ते पडणारच आहे.
मग या टाकीचं काम लवकरच सुरू झालं पाहिजे ना. बाकी ठिकाणी पाणी लोकांना प्यायला भेटतंय गावोगाव, आम्ही आहे असंच आज होईल उद्या होईल, कोणी बोलत नसल्यामुळे इथं काही ठेकेदार थांबत नाही. ठेकेदार कोण आहे हे सुद्धा आम्हाला माहीत नाही, आलं का गेला. इथं थांबून चर्चा केली पाहिजे किंवा कुठली गोष्ट नाही का, तर अजिबात नाही.
तुमचं म्हणणं आहे टाकी वाकडी दिसते, वाकडी दिसते.
हा
हा
टाकी पूर्ण
आता खालनं पूर्ण ते
ते बँडच झालेले ना हो पूर्ण टाकी
नाही, पण ते पडलं तर एखादी दुर्घटना घडू शकते ना.
नाही नाही ग घडेल ना, घडू शकते ना, दुर्घटना घडू शकते.
घडू शकते ना. ग्रामपंचायतीतून समजा हे छोटे पाईप दिलेले आहेत त्याच्यावरती आम्ही पाणी भरतोय. इथं चार चार तास थांबावं लागतंय, पाणीच तेवढं आहे ना.
पाणीच तेवढं, हा पाणीच भरायचं. हा
आता काय होणं अपेक्षित आहे तुम्हाला?
हे टाकीचं काम नाही का, जलजीवन कोण ठेकेदार असेल त्यांनी येऊन ब कामाला उद्यापासून लगेच सुरू करून ती पाईपलाईन जोडून द्यावा ना आम्हाला.
कनेक्शन पण पूर्ण चुकीचं.
आणि समजा ठेकेदार नाही आले तर आम्ही समजा आंदोलन किंवा मोर्चा पंचायत समितीला घेऊन जायची तयारी सुद्धा केलेली आहे पूर्ण, आणि हंड घेऊनच जायचं असं आम्ही ठरवलंय.
तुमचं म्हणणं एक वर्षापूर्वी आले होते, त्यानंतर ते आलेच नाही इकडे मग.
नाही नाही आलेच नाही, पूर्ण काम बंदच आहे.
नाही आलेच नाही.
तरी पण त्यांना पाण्याची सोय आम्ही इथं करून दिली, ती टाकीला पाणी बिनी इथून आम्ही तळ्याचं पाणी आम्ही त्यांना दिलं काम व्हावं म्हणून, तरी ते येते नाही.
हा कामासाठी दिलं होता पाणी.
म्हणजे तुम्हाला ठेकेदार कोण आहे त्याचं नाव माहिती नाही?
नाही नाही.
नाही नाही सांगितलंच नाही, जर कळलं नाही आम्हाला तर आम्ही काय सांगणार इथलं,
आणि कनेक्शन आतमध्ये काढले पण पूर्ण चुकीचं काढले. एका ठिकाणी ए समजा पाच ते सात इंचाचं अंतर ठेवलंय, तिथं दोन बाया हंड लावणार कसं काय, तुम्ही स्वतः बघा तिथं आतमध्ये.
कसं काय लावणार ना.
माझं नाव सारिका शंकर पारधी.
तुम्ही उपसरपंच आहात ना?
हो, मी उपसरपंच आहे तिरपाड या गावची.
बरं, हे काय झालंय टाकीचं आणि काय जलजीवनचं काय काम चालू आहे, कसं आहे काय?
जलजीवनचं काम चालू आहे, पण आता एक वर्ष झालं कंप्लीट. त्याला म्हणजे ते ठेकेदार कोण आहेत आम्हाला माहीत नाही. माहीत असेल तर ते साहेबांनाच माहीत आहे. जे काही म्हणजे कामांची लिस्ट येते ती साहेबांकडंच असते. त्याच्यामुळं मला कोणी सांगितलंच नाही का बुवा ह्या कामाचं ठेकेदार कोण आहेत ते.
आणि ते दुसरे येतात, म्हणजे ठेकेदारांच्या हाताखाली असतात नाही का, ते येतात इथं. आम्ही आम्ही त्यांना विचारलं की कधी काम चालू करणार आहेत नाही का, तर मग करू करू फक्त एवढंच म्हणतात, पण काम काय अजून चालू नाही. आणि ह्या टाकी म्हणजे पूर्ण खचण्यासारखीच आहे. इथं बारीक पोरे नाही का असे खेळतात बिळतात, पण मग एखाद्याच्या अंगावर जर टाकी चुकून पडली तर याला म्हणजे जबाबदार कोण? त्याच्यामुळे याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
काम चुकीच्या पद्धतीने चालू तुम्हाला असं म्हणायचं?
हो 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 हो
तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला?
हो आम्ही त्यांना म्हणजे ठेकेदार आम्हाला माहीत नाही आणि ते कधी येतच नाही, पण सुपरवायझर आम्हाला भेटतात ना, मग आम्ही त्यांना विचारतो का आमचं काम कधी सुरू करणार आहात? प्रत्येक गावोगावी आम्हाला म्हणजे नाही का पाणी आलं आहे प्रत्येक गावाला, पण आमच्याच वाडीला पाणी नाही अजून, मग कधी चालू करणार आहेत? पण फक्त एवढंच आम्हाला आश्वासन देतात की करू करू आणि निघून जातात,
दिसतीच नाही, दिसतीच नाही, परत येतीच नाही उभी.
येतेच नाही. पण
आमचं पाण्याचं म्हणणं आहे का आमची पाईपलाईन चालू करावा आणि आमचं पाईप चुकीचं झालं नळ बसवलेलं ते व्यवस्थित अ, करून द्यावा आणि पाईपलाईन व्यवस्थित करावा, टाकी पण नीटवाणी करावा. त्याने आले तसे परत बघितले नाही, काय येते नाही जाते नाही काय नाही सांगते नाही.
ते कुठे कनेक्शन आहे गावात जरा दाखवा बरं, कुठे चुकीचं झालं म्हणताय तुम्ही?
ते दोन.
मावशी बोला, ताई बोला.
या दोन बाया जर समजा एक बाय विकून झाली, एक बाय कशा काय हांडा भरणार सांगा एवढ्या अडचणीत येऊन.
धरा.
हा ताई बोला काय
आता तुम्ही पाहू शकता इथं एकाच जागी दोन नळ लावलेले आहेत आणि ते दोन घरांचे सेपरेट सेपरेट आहेत. तर एका बाईनी दोन्ही नळ म्हणजे दोन्ही नळांना एका बाईनी पाणी कसं भरायचं? त्या त्या साईडला एक हांडा लावायचं की ह्या साईडला, की कोणत्या साईडला हांडा लावायचा? आणि इथं एकच हांडा बसू शकतो. तुम्ही पाहू शकता केवढंसं अंतर आहे याच्यामध्ये. हा, आणि आमचं घर बॅक साईडला, नळ इकडं पुढे येतं. दोन घरांमध्ये दोन नळ दिलेले आहेत, तर कुणी कुणी हांडा लावायचा? त्यांनी त्यांच्या घरातल्यांनी लावायचं की मी माझ्या घरातल्यांनी लावायचा?
हे कनेक्शन चुकीचं दिलंय.
हा, कनेक्शन चुकीचं दिले कम.
मग जेव्हा कनेक्शन दिलं तेव्हा तेव्हा का नाही बोलला तुम्ही?
तेव्हा आम्ही घरात नव्हतो ना, पण त्यांना काही कळत नाही का इथं दोन घरं दिलेत म्हटले ज्याच्या त्याच्या घरासमोर लावायला पाहिजे ना कनेक्शन त्यांनी करेक्ट मध्ये. कुणी कुणी काय काय करायचं?
आता हे एक सोबत दोन का दिले असतील मग?
दोन घरांचं दोन घरांचे दोन कनेक्शन दिलेत. आणि हा, आणि तसं म्हणायला गेलं ना तर फक्त ठेकेदार जे आहेत ना ते कोणी केले काय केले आम्हाला काही माहित नाहीये. त्यांचं बोर्ड वगैरे तिथं टाकीपाशी पण तुम्ही पाहिलं टाकीची किती दुरावस्था येते. टाकी कधी पण कधी पण खचू शकते. आणि त्याच्यामुळं मग पाईपलाईनीचं पाईपलाईन जी केली आहे ना आमच्या गावामध्ये वाडीमध्ये, ती सुद्धा कंप्लीट चुकीची केलेली आहे, ती सुद्धा कनेक्शन नाही आहे. फक्त ठेकेदार जे आहेत ना ते त्यांच्या खिसे भरण्यासाठी फक्त कनेक्शन दाखवतात, आठ दहा कनेक्शन केलेले आहेत, पण कनेक्शन मोजून तीन चारच केलेले आहेत आमच्या गावामध्ये. तुम्हाला दाखवू शकतो आम्ही का कनेक्शन किती केलेले आहेत ते.
नाही, पण हे फार चुकीचं केलं. आता हे दोन दोन नळ सोबत दिले तर पाणी भरायचं कसं मग?
चुकीचं केलंय,
हा, मग तेच ना, कुणी त्या त्यांच्या घरातल्यांनी हंडा लावायचा की मी माझ्या घरातल्यांनी हंडा लावायचा, कुणी लावायचा तिथे?
कसं बरं
आणि दोन नळांमध्ये अंतर सुद्धा केवढेसे तुम्ही पाहू शकता.
काय होणं अपेक्षित आहे आता?
हम्म कोण नसताना त्यांनी केलं काय काय
चेंज करून दिलं पाहिजे.
चेंज करून दिलं पाहिजे कम्प्लिटली आणि टाकी ना, टाकीचं काम सुद्धा पूर्ण करून दिलं पाहिजे.
टाकी
हा, टाकी पाडून त्यांनी परत नवीन बांधली पाहिजे सगळी टाकी.
ते क्रॉस पण झाली टाकी ना?
हा, पडू पडण्याची शक्यता आहे आणि तिथं कशी लहान मुलं खेळतात, बागडतात, त्याच्यामुळं कधी काय होईल, टाकी कधी खचन हे सांगता येत नाही. आणि जर सपोज टाकी जर खचलीच आणि जेणेकरून जर कुणाला दुखापत वगैरे काय झाली तर कोण जबाबदार राहणार आहे? आम्ही एक तर घरात नसतो, आमची मुलं इथं शाळेत वगैरे जातात, खेळतात, आम्ही जातो शेताला. आम्ही शेताकडे लक्ष द्यायचं की मुलांकडे लक्ष द्यायचं, कुठं कुठं हे करायचं?
तुमचं म्हणणं आहे काम प्रॉपर चुकीचंच झालं.
हा, सगळं चुकीचं आहे.
बोला.
पुन्हा टाकी उतारा आणि पूर्ण तळापासून टाकीवर बांधित नाही डबल, असं आमचं म्हणणं आहे. टाकी काय चांगली झाली नाही, त्याला सिमेंट माल भ- भरपूर मारला नाही, त्याला काय नाही, पाणी नाही.
पाणी नाही.
समजा ते उ- पाण्यानं भिजून भिजून ती सुद्धा खसत आहे खाली. मग आम्ही काय उद्या पोराला होईल का मोठ्याला होईल का उ- कोणाला होईल सांगून येणार आहे का असं येळ काळखांची? मग ती करून दे तरी काय उपयोग आहे ना? काय तो पैसा उद्या एखाद्याला जीव गेला काय ती टाकी आम्हाला वाहणार आहे? असं आम्हाला म्हणणे. ते डबल उस्तरून दुरुस्त करून डबल बांधा चांगली, एवढं आमचं म्हणणं आहे तिला.
हा.
आता मावशी, हे जे कनेक्शन त्यांनी दिले ते तुम्ही बघितलं नव्हतं का मग?
नाही, आम्ही शेताला जाता निघून असतील बा कोणी चार लोका ते घरात कोण नाही तेवढे. आम्ही काही दिवसभर घरी नसते, ते दुपारची येणार, काम करून जाणार असतील. तू सांगितलं असं बा त्याला परवाला त्यांनी ते गेल्यात मनसेच करून. आम्ही काय ग सगळी घरी घरी नसतात माणसा, कामाला जातोय आम्ही, असं असतंय. मग आता काय सांगू बा आता.